नमस्कार, मी कविता आपलं स्वागत करत आहे Sushilas rangoli या आपल्या चॅनलवरती. आता दीप अमावस्या येत आहे, तर त्याच्यासाठी मी इथे कमळातील दिव्याची 5 ते 3 टिपक्याची रांगोळी काढून दाखवणार आहे. याच्यासाठी मी इथे 5 ते 3 डॉट असे काढून घेतले आहे. या डॉटपासून अशी एक पाकळीचा आकार काढून घ्यायचा. आणि इथे असं जोडून घ्यायचं आणि इथे सुद्धा असं जोडून घ्यायचं आणि इथे पण असा पाकळीचा आकार काढून घ्यायचा आणि इथे असं अशा प्रकारे मी इथे कमळाचं फूल काढून घेतलं आहे आणि याच्यामध्ये असा कलर भरून घेत आहे. अशाच प्रकारे इथे पण असा कलर भरून घ्यायचा. आणि मध्ये असा फिका गुलाबी कलर भरायचा. आणि इथे पण असा.
अशा प्रकारे हे कमळाचं फूल आता तयार झालं आहे. आणि ह्या रेषा आहे याला असं पांढऱ्या कलरने आणखी हायलाईट करायचं. आणि मध्ये असा गोल काढून आणखी एक डिझाईन काढून घ्यायची अशी, आणि इथे अशा रेषा काढून घ्यायच्या आणि या रेषेला असे डॉट द्यायचे. आणि ही रेष अशी जाडी झाली याला असं बारीक करून घ्यायचं. आणि याच्यावर असा एक पांढऱ्या कलरने डॉट द्यायचा आणि खाली असा पानाचा आकार काढून घ्यायचा अशा प्रकारे. आणि याच्यामध्ये मी आता हा हिरवा कलर भरत आहे. आणि याच्यावरती हा पोपटी कलर. आणि या खाली जागेमध्ये अशी मोठी पाकळी काढून घ्यायची आणखी. आणि याच्यामध्ये आता गुलाबी कलर. आणि या खाली जागेत फिकट गुलाबी कलर. आणि इथे असा वरती जसा गोल केला तसा असा खाली अशा प्रकारे. आता मी इथे असा दिवा काढून घेणार आहे. त्याच्यासाठी एक असा मध्ये बिंदू काढून घ्यायचा आणि इथे असं या पॉइंटला जोडून घ्यायचं आणि या पॉइंटला सुद्धा, आणि असा गोल काढून घ्यायचा पाकळीच्या आकारासारखा या प्रकारे. आणि इथून इथपर्यंत असं जोडून घ्यायचं अशा प्रकारे. हा झाला दिव्याचा आकार. आणि वरती एक पाकळीचा आकार काढून म्हणजे दिव्याची ज्योत काढून घ्यायची.
आणि हा मध्ये बिंदू आहे त्याच्यामध्ये असा गोल. दिव्यामध्ये मी हा कथिया कलर आता पूर्ण भरून घेत आहे. आणि या दोन पाकळ्यामध्ये असा आकाशी कलर. आणि या गोलमध्ये मी असा शेंद्रा कलर भरून घेत आहे. आणि ही खाली जागा आहे इथं आपण पांढरा, पिवळा, शेंद्रा कलर असा भरून घ्यायचा. आणि इथे असं थोडासा पांढरा कलर आणि वरती हा हळदी कलर. आणि ह्या दिव्याला आता सजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला आवडेल तशी अशी डिझाईन काढून घ्यायची. आता मी इथे अशी बारीक डॉट देत आहे. आणि इथे अशी डिझाईन अशा प्रकारे. आता मी या दोन पॉइंट आहे, या हा पॉइंट आणि हा पॉइंट याला मी असा गोल काढून घेणार आहे. आणि बोटाने याचा असा गोल बरोबर आकार काढून घेता.
ह्या गोलाच्या काठाने आता मी इथे आकाशी कलर भरून घेत आहे. हा कलर तुम्हाला वाटल्यास तुम्ही इथे पिवळा पण कलर भरू शकता. अशा प्रकारे ह्याच आकाशी कलरमध्ये मी हा पांढरा कलर मिक्स करून घेत आहे आता आणि हा कलर तयार होईल अशा प्रकारे. हा कलर मी आता इथे पूर्ण असा भरून घेत आहे. याच्यावर पूर्ण अशी रांगोळी आल्यामुळे याच्यावर मी आता पांढरे रेष आणखी ओढून घेत आहे. आणि दिव्याची अशी बारीक अशी डिझाईन काढून घ्यायची. अशा प्रकारे. आणि या गोलला आता सजून घ्यायचं. तुम्ही अशा रेषा पण देऊ शकता अशा प्रकारे, नाही तर दुसरी डिझाईन पण काढू शकता. मी आता अशा रेषाच काढून घेत आहे. अशा प्रकारे मी इथे पूर्ण अशा रेषा काढून घेतल्या आहे आणि या कलरमध्ये असे बारीक असे डॉटने आणखी सजून घ्यायचं.
अशा प्रकारे बघा, अशा प्रकारे एवढ्या सोप्या पद्धतीने आपण आता ही रांगोळी काढली आहे. आणि या कमळाच्या फुलाला आता आणखी आपण सजू शकतो. अशा प्रकारे इकडे पण. अशीच रेष इकडे पण. आणि इकडे पण. आणि याला आणि या रेषेला असं डॉट द्यायचा आणि याला बोटाने असं प्रेस करून घ्यायचं. खाली पण आता असा गोल काढून घ्यायचा आणि इकडून एक रेष द्यायची आणि इकडून एक रेष द्यायची. आणि याला पण असं प्रेस करून घ्यायचं आणि असे डॉट द्यायचे आणि बोटाने असं प्रेस करून घ्यायचं. बघा, असे सोप्या पद्धतीने आता आपली ही रांगोळी आता दिव्याची तयार झाली आहे. तुम्हाला जर रांगोळी आवडल्यास प्लीज लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणती रांगोळी बघायची असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. झालं बापा.